नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवणं आणि शिंदे आणि भाजपची हुजरेगिरी आणि लाचारी करण्याशिवाय उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी काहीही केलं नाही, खासदार विनायक राऊत यांनी केला घणाघाती आरोप. हिट अँड रनच्या नावाखाली केंद्र शासनानं केलेला कायदा रद्द न केल्यास ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाने स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्याचा दिला इशारा. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील उंबरले गावात साईबाबांचा वार्षिक उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आला साजरा. आणि खासदार विनायक राऊत यांच्या घणाघाती आरोपांवर पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचे मौन, जशास तसे उत्तर कधी देणार याकडे लागलं कार्यकर्त्यांचं लक्ष. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवणं आणि शिंदे आणि भाजपची हुजरेगिरी आणि लाचारी करण्याशिवाय पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी काहीही केलं नाही असा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
उदय सामंतांचे उदय म्हणजे उदय सामंतांचा उल्लेख सध्या निरुद्योगी मंत्री म्हणूनच मला करावा लागेल, कारण उद्योगमंत्री पदाचा कारभार घेतल्यानंतर उदय सामंतांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे पाठवण्याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही आहे. स्वतःच्या मतदारसंघातला जे के फाईलसुद्धा डुबला गेला, त्याला हातभार लावला नाही. त्यानंतर वेदांता वेदांता फॉक्सकॉन वगैरे वगैरे जे प्रकल्प कसे गेले ते त्यांना त्यांना खरं म्हणजे अजून किती शब्दामध्ये सांगितलं तर कळेल, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. केवळ आणि केवळ हुजरेगिरी हुजरेगिरी करायची, लाचारी करायची, या पलीकडे उदय सामंत काही करू शकत नाही. वेंगुर्ल्याचा सबमरीन प्रकल्प गुजरातला घालवल्याचं पाप तुम्ही जर आदित्यजी ठाकरेंवर फोडत असाल तर यांच्यासारखा निर्बुद्ध मंत्री यापूर्वी ह्या राज्याला मिळाला नाही असं मला म्हणावं लागेल.
खासदार विनायक राऊत यांच्या घणाघाती आरोपाला उद्योगमंत्री तथा पालकमंत्री जोरदार उत्तर देत पलटवार करतील असं वाटत होतं, परंतु त्यांनी काय उत्तर दिलं ते सर्वांनी ऐकूया.
मी जे काल सांगितलं की नऊ आमदार जे काँग्रेसचे नेते आहेत ते शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, हे मी पूर्वीपासून सांगत होतो. पूर्वी त्याचा आकडा तेरा होता, आता चारला तो कमी झाला आहे, पण नऊ लोक आहेत. आणि हे कदाचित काही लोकांना कळल्यामुळं हे कुठं प्रकाशात येऊ नये म्हणून आमच्यातले भाजपच्या संपर्कामध्ये आहेत हा सांगण्याचा काही लोकांचा अट्टास असावा. आमचं कोणी कोणाच्या संपर्कामध्ये नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवतो आणि एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहतो. परंतु तेरावरनं आता नऊवर आलेत, कदाचित तो आकडा पुन्हा तेरावर होऊ शकतो. मला माहीत नाही त्याच्याबद्दलचं काय, परंतु बच्चूभाऊ हे आमचे घटक पक्षातील आहेत, माझे देखील अतिशय जवळचे सहकारी आहेत. त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल मी स्वतः दूर करेन, मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील. परंतु बच्चूभाऊंना डावलून कुठं काही करावं असं महायुतीचं कोणाचंही म्हणणं नाही. बच्चूभाऊ आमचे अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांना सोबत घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत. नाही, परवा ती पाणबुडी कुठेतरी काहीतरी झालं, त्याच्यावरनं देखील उद्योग खात्यावर टीका झाली. मला असं वाटतं की माझं उद्योग खातं एवढं प्रकाश झोतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये कुठेही खूट जरी झालं तर ते उद्योग खात्यामुळे होतंय हे जे विरोधक सांगतात, त्याच्यामुळे आमचं विभाग जो आहे, आमचं खातं जे आहे हे चांगल्या पद्धतीनं चाललंय असं मला वाटतं. मी कोणावर बोलावं याला पण काही मर्यादा आहे. हो, ज्यांना माझ्या मतदारसंघातनं मी सत्तर हजाराचं मताधिक्य दिलं ते जर माझ्यावर टीका करत असेल त्यांच्यावर काय बोलावं, सोडून द्यायचे विषय.
पालकमंत्री नामदार उदय सामंत हे शिंदे सेनेकडून एबी फॉर्म घेतील आणि हळूच भाजपमध्ये उडी मारतील अशी भविष्यवाणीही खासदार विनायक राऊत यांनी केली आहे.
तर फिल्डिंग लावायचा त्यांचा नेहमीचा धंदा असतो. मागच्या लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार साहेबांकडून एबी फॉर्म घेतला आणि शिवसेनेमध्ये उडी मारली. आत्तासुद्धा इकडचा एबी फॉर्म घेणार आणि भाजपकडे उडी मारणार.
दीपक केसरकर आणि उदय सामंत हे दोघे बाटगे आहेत असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि सावंतवाडी आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा पुढील आमदार महाविकास आघाडीचाच असेल असा विश्वास पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केला.
ते दीपक केसरकर आणि उदय सामंत हे दोन्ही बाडगे जे आहेत त्या बाडग्यांना बाडगा अधिक कोडगा जसं म्हणतो तसं हे आहे. त्यामुळे ते तुम्ही ज्यांनी आजपर्यंत अनेक पक्षांतर केली, वेगवेगळ्या पक्षांच्या डबक्यामध्ये उडी मारून आपला राजकीय स्वार्थ साधला, त्यांना फक्त आरोप करण्यासाठी उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांच्या पलीकडे कोण नाही आहे. आम्ही तिथे कोणत्या परिस्थितीत आमचा उद्धवजी ठाकरेचा आणि आघाडीचा आमदार निवडून आणणार म्हणजे आणणार सावंतवाडीमध्ये, इथे सुद्धा रत्नागिरीमध्ये सुद्धा, रत्नागिरी विधानसभेमध्ये सुद्धा आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याच्या लोकांना घरी बसवणार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीचा आमदार निवडून आणणार.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे तीस खासदार निवडून येतील असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजपवाले उरावर बसून एकमेकांना संपवतील असं म्हणाले.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान तीस खासदार हे इंडिया आघाडीचे असतील. त्यांचा दावा हा फोल ठरणार हे काही दिवसामध्ये दिसून येईल. आता आता फक्त ज्यावेळेला निवडणुकीचे जागा वाटपाचा प्रश्न येईल त्यावेळेला शिंदे गट विरुद्ध अजितदादा गट, अजितदादा गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष असे एकमेकाच्या उरावर बसतील आणि एकमेकाला संपवण्याचा ते प्रयत्न करतील.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत यांनी आपल्या रत्नागिरी दौऱ्यात उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर जबरदस्त प्रहार केला असतानाही उदय सामंत यांनी मात्र जशास तसं उत्तर देणं का टाळलं यावर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगू लागली आहे.
तर अजून एक खुलासा करतो. आता महाराष्ट्राचं भूषण म्हणून ज्या उद्योगाकडे पाहिलं जात होतं महानंदा म्हणून, दूध प्रकल्पातले एक महत्त्वाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून तो उभा केला गेला आणि महानंदा एक अभिमानाने पश्चिम द्रुतगती राज्यमार्गावर उभे राहिलेले आहे. त्याची एक शाखा कणकवलीमध्ये सुद्धा होती. आज ह्या मिंदे सरकारने हा महानंदा गुजरातच्या अमूलला देण्याचा घाट जो घातलेला आहे तो घाट पूर्ण करण्यासाठी महानंदा आता एन डी डी बीच्या माध्यमातून तो एन डी डी बीकडे चालवायला द्यायचं आणि काही दिवसानंतर ते अमूलच्या घशामध्ये महानंदा घालायची, हा कपट हे कपट कारस्थान आता ह्या मिंदे सरकारने सुरू केलेलं आहे. जवळजवळ त्या महानंदा डेअरीच्या पेक्षाही महानंदा डेअरीची असलेली मालमत्ता, शेकडो एकरची मालमत्ता, या मालमत्तेवर गुजरातचा आणि गुजरातच्या अमूलच्या अमूलचा डोळा असल्यामुळे त्या अमूलच्या घशामध्ये घालण्यासाठी एन डी डी बीच्या मार्फत अमूलला घालण्याचा, अमूलच्या घशात महानंदा घालण्याचा डाव हा आखला गेलेला आहे. परंतु कोणत्या परिस्थितीमध्ये ह्यांना महाराष्ट्रातून शेकडो प्रकल्प मोठमोठे गुजरातच्या घशात जात आहेत, त्याची यांना ना खंत ना लाज ना शरम. उलट काही झालं तरी आदित्य ठाकरेंच्या नावावर खापर फोडण्याचा एकमेव धंदा ह्या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत करतायत. बाकी दुसरं काय त्यांच्या हातात राहिलेलंच नाही आहे. त्यांची चर्चा मार्चच्या पंधरा तारीखपर्यंत चालू राहणार आहे. तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मिळत नाही, ही सत्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आदित्यजी ठाकरेंच्या नावावर तुम्ही प-, दगड फोडण्यापेक्षा स्वतःच्या बुडाखाली काय जळतंय ते आधी बघा.
पालकमंत्री नामदार उदय सामंत मागील काही महिन्यांपासून कोणत्याही प्रकारची आक्रमक भूमिका घेत नसल्यानं नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आता पुढील रत्नागिरी दौऱ्यात तरी उदय सामंत जशास तसं उत्तर देतील की पुन्हा शांत राहून थांबा आणि पहा असं म्हणतील, याकडे समस्त रत्नागिरीकरांचं लक्ष लागून राहिलंय.
एक महत्त्वाची बाब त्याच्यामध्ये सांगतो की इंद्रायणी नदी जी आहे ती पूर्ण साफ करावी हा प्रस्ताव स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी वारकऱ्यांशी चर्चा करून मला आदेश दिलेले होते. मी याच्यावर तीन बैठका घेतलेल्या आहेत. जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटीचा हा प्रकल्प आहे. त्याच्यासाठी पी एम सी आम्ही नेमलेला आहे. इंद्रायणी नदी ही फक्त पिंपरी चिंचवडमध्येच आहे अशातला भाग नाही, लोणावळ्यापासून ती सुरू होते आणि अशा अनेक शहरांमधनं ती जाते. त्याच्यामुळं पुणा प्राधिकरण असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल आणि एम I D C असेल, असा संयुक्त प्रकल्प आम्ही राबवतोय, ज्याची किंमत जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटी रुपये आहे आणि त्याचा पी एम सी नेमला आहे. येत्या तीन ते चार महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर त्याचा टेंडर देखील होईल, पण हा तीन वर्षाचा प्रकल्प आहे. मला असं वाटतं की जिथं निवडणूक आयोगाकडे खोट्या सह्या मारून आमच्या दिल्या जातात, बरोबर आहे की नाही, त्यांचा वाढणाय गुण काही लोकांना लागला असेल, खोट्या सह्या मारून दिला असेल. माझी ज्यावेळी सुनावणी झाली तर माझी खोटी सही व्हीप स्वीकारल्याचे देखील तिथं होतं. त्यामुळे मी आता काय सांगू शकतो, अशा खोट्या सह्या असू शकतील, मला नाही अशातला भाग नाही, पण खोटी सही कोण मारतं हे सुनावणीमधनं समोर आलेलं आहे ना. माझी देखील खोटी सही मारलेली आहे. त्याच्यामुळे खोट्या सह्या मारण्यामध्ये काही तरबेज लोक आहेत, त्यांनी कदाचित मारले असतील.
हिट अँड रनच्या नावाखाली केंद्र शासनाने जो नवीन कायदा केला आहे तो रद्द न केल्यास स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्याचा निर्णय ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाने घेतला असल्याचे अमोल विश्वासराव यांनी सांगितले आहे.
मी अमोल अनंत विश्वासराव, रत्नागिरी तालुका अध्यक्ष, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ रत्नागिरी. ह्या आपल्या पूर्ण संघटनेने रत्नागिरीतून हा आवाज उठवलेला आहे. कारण केंद्र सरकारने ड्रायव्हर विरोधात मोठी घोषणा केली आहे कायद्याची, की जर कोणी एखाद्याला ठोकलं, ॲक्सिडेंट झाला तर त्याला सात वर्ष सजा आणि दहा नाही दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड अशी सजा केलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही सगळ्या ड्रायव्हर लोकांनी आवाज उठवलेला आहे. त्याचं आज निवेदन आम्ही कलेक्टर ऑफिसला, तहसीलदार ऑफिसला आणि एस पी ऑफिसला ह्या तिन्ही ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्या विरोधात जर ह्या सरकारने काही निर्णय घेतला नाही तर ह्याच्या पुढे दहा तारखेपासून जो नऊ तारखे नऊ नऊ तारखेला जो काही स्ट्राईक केला जाईल, स्टेअरिंग छोडो आंदोलन, त्या सर्व अख्ख्या महाराष्ट्र इंडियातले सर्व ड्रायव्हर लोक हे स्टेअरिंग छोडो आंदोलन करणार आहेत. तर सरकारने याचा लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा आणि आम्हाला दिलासा द्यावा.
यावेळी ड्रायव्हर भाऊ मदत संघाच्या वतीने जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस अधीक्षक यांना या संदर्भातील निवेदन देण्यात आलं. केंद्र शासनाने हिट अँड रनचा कायदा पास केल्यानं देशभरातील ट्रक आणि टँकर मालकांनी संप पुकारल्यामुळे सर्व पेट्रोल पंपावर गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. ट्रक आणि टँकर मालकांनी पुकारलेल्या देशव्यापी संपामुळे दोन दिवस आणीबाणी सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं केंद्र शासनाने तूर्तास या कायद्याची अंमलबजावणी न करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान हिट अँड रन हा कायदा लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर होऊन राष्ट्रपतींनीही स्वाक्षरी केल्याने आता याबाबत केंद्र शासन पुढे काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
केंद्र सरकारनं जो कामगारांच्या विरोधात, ड्रायव्हरांच्या विरोधात जो कायदा काढलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. त्यासाठी आम्ही कलेक्टर, एस पी ऑफिस यांना लोकांना पत्र द्यायसाठी आलो होतो आणि ही सगळी आमची एका ड्रायव्हर लोकांची मेजॉरिटी आहे. आणि नऊ तारखेपासून आम्ही म्हणजे मध्य मध्यरात्रीपासून पूर्ण ग- गाड्या बंद, स्टिअरिंग सोडा आंदोलन करणार आहोत. याचा निर्णय लवकरात लवकर सरकारनं द्यावा हीच आमची अपेक्षा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील उंबरले गावात साईबाबांचा वार्षिक उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
देवी माता है, उनको याद करना, उनको नमस्कार करना. कर लेते हैं, अपन अकेले अकेले घूमते हैं. वो क्या बोलता है, पकौड़ा बोलते हैं, क्या बोलते हैं? महादेव जी को याद करे, शिव को याद करे, भगवान पर चले और भगवान हर प्रकार की आपकी मन की मनोकामना उसमें से ऑटोमेटिक रुपया कम हो जाएगा. भगवान कृष्ण को कितना भी आप ये करके रखो, लेकिन पास खेती बहुत है. भीम समाना.
प्रति शिर्डी साईबाबा देवस्थान अशी ओळख असलेल्या उंबरले गावातील द्वारका साई मंदिराचा तेरावा वर्धापन दिन पालखी सोहळा आणि दर्शनाने उत्साही वातावरणात संपन्न झाला.
राजा सोमोऽस्माकं ब्रह्मणानग्गुराजा
ॐ सोमयशा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च
हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवना प्रमुञ्च धन्वनसमुभयोराज्ञोर्यामाजाश्च ते अस्मैधवः पराता भगवो देवेदं भूतं भुवनं भविष्यत्वानि गृहे देव महामसे मन्नादेवानां।
सर्वमोदं प्रजानं तन्मे। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो।
साईबाबांच्या मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही पालखी सोहळा, होम हवन, अभिषेक, आरती, पारायण, साई भंडाऱ्याचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला.
कल्याणी आंबोकर. खूप मनापासून ते वाचन आहे ते.
अनेक भाविकांनी साईबाबा उत्सवानिमित्त आपल्या भावना के टी व्ही जवळ बोलताना व्यक्त केल्या.
वर्षी मला यायला जमतं असं नाही आहे, पण अजयदादांनी जे हे साई द्वारकाच सुरू केलं आहे त्यामुळे साईबाबांच्या भेटीला ज्यांना ज्यांना शिर्डीला जाता येत नाही ते सगळे इथे येऊन शिर्डीला आल्याचा त्यांना आनंद मिळतो आणि साईच्या चरणी लीन होता येतं. आता पण मी एवढं म्हणजे साईबाबांबद्दल बोलताना एवढी भावूक म्हणजे ते ते तिथे पोचले असं मला वाटतं आहे. आणि खरोखरच म्हणजे शिर्डीत जो आनंद मिळतो तो इथे मिळतो, म्हणूनच खूप मला आनंद झाला आहे.
हे मी संघवी बिल्डर्स यांच्याबरोबर काम करताना त्यांनी जे मंदिरे बांधत होते ते मी जिकडे तिकडे पाहिले आणि तिथे मोहन महाराज आमचे महाराज आहे, गुरु आहेत, त्यांची दोघांच्या शिकवणीमुळे मी हा मंदिरची स्थापना केली. आणि ह्याच्यात माझा भाऊ मनोज जामसुतकर हा माझ्यासाठी देव आहे, त्याचा म्हणजे मोलाचा वाटा आहे त्याच्यात आणि माझा परिवाराचा पण मोलाचा वाटा आहे. ओम साईराम.
आज या उंबरले गावामध्ये जे साई दरबारच हा जो भरला जातो तो आज साई दरबार भरला जातो सत्तावीस डिसेंबरला दरवर्षी. आज आमचे धीर आहेत अजय वायंगणकर, त्यांच्या कृपेने आज सगळ्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेता येतो आज असं मला वाटतं. त्यांची सेवा करायला मिळते. आजचा दिवस आम्हाला पूर्ण अध्यात्माच्या मार्गी लागला जातो आणि खूप छान वाटतं इथे आल्यावरती. शिर्डीत जे आम्हाला काही करता येत नाही ते इथे आम्हाला मनापासून करता येतं. जो काही आनंद येतो तो मिळतो आणि सगळेजण त्याच्यात रममाण होतात. आणि मी साईबाबांच्या चरणी हीच इच्छा व्यक्त करीन, इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांची त्यांनी इच्छा पूर्ण करावी, सगळ्यांना सुखी ठेवावं, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्या आणि आज दरवर्षी हा उत्सव असाच जोमाने चालू राहावा अशी माझी इच्छा आहे.
अजय वायंगणकर माझा पुतण्या, त्यांनी हे साई मंदिर उभारलं आणि ह्या खेडेगावात एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. खरं म्हणजे हे एक मंदिर आहे, ते इथे संस्कार घडवण्याचं मोठं कार्य होतं. त्यानिमित्ताने बरीच कार्यक्रम होतात, कीर्तन भजन होतात, गाण्यांचा प्रोग्राम होता, आरत्या होतात आणि या सगळ्याचा फायदा ह्या इथल्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रांना आणि आमचे जे संबंधित सगळे जेव जेवढी माणसं आहेत किंवा गावातल्या आजूबाजूच्या गावातली लोकं आहेत त्यांना याचा फायदा घेता येतो. माझं नेहमी म्हणणं असं आहे की योग जेवढा उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी, आपल्याला आपल्या तसंच आपल्या आध्यात्मिक गोष्टी देखील आपल्याला अतिशय आवश्यक असतात आणि त्याचप्रमाणे भक्तियोग हा देखील एक आवश्यक आहे. आणि भक्तियोग जर आपल्याकडे असेल तर आपल्याला त्याचाही फार मोठा लाभ होतो की आपला आज आपले आजार निर्म घालवण्यासाठी किंवा आपली मानसिकता सुंदर बनवण्यासाठी आणि आपल्याकडे सकारात्मकता निर्माण होण्यासाठी याचा अतिशय लाभ होतो. आणि त्यामुळे हा भक्तियोग हा अजय गजानन वायंगणकर माझा पुतण्या यांनी जे कार्य चालू केलेलं आहे त्याला आमचे खूप आशीर्वाद आहेत आणि असंच हे कार्य सतत रा चाल कार्यरत राहू दे अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद.
नावेनसं आहे. खऱ्या अर्थाने सत्तावीस डिसेंबर रोजी या उंबरले गावामध्ये दापोली येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री साईबाबांच्या या मंदिराचं वर्धापन दिन साई द्वारका मंदिर ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या उत्सवाला आपण पाहत आहात की ग्रामस्थच आहेतच, परंतु मुंबईहूनही अनेक आमचे नातेवाईक, वायंगणकर परिवाराचे स्नेही सगळे आणि मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज पहाटेपासून या ठिकाणी साईबाबांचा वर्धापन दिन अतिशय मोठ्या उत्साहाने विविध पद्धतीच्या पूजा अर्चेच्या माध्यमातून, अभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सगळेजण साजरा करीत आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं की लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनी या वर्धापन दिनामध्ये सहभाग घेतला. विशेषतः या संपूर्ण ट्रस्टचे आयोजक आणि प्रमुख कार्यवाहक अजय गजानन वायंगणकर यांचा जो संबंध जिव्हाळा सगळ्या नातेवाईकांशी आणि या उंबरले गावच्या ग्रामस्थांसोबत जोडलेला आहे, त्याच उद्देशाने या ठिकाणी सगळीजण येतात आणि त्यांच्या प्रेमापोटी आणि साईबाबांच्या श्रद्धेपोटी त्यांचं दर्शन घेण्याकरता, त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही सर्व भक्तगण या ठिकाणी गेले अनेक वर्ष येतोय. हे तेरावं वर्धापन दिन आहे आणि असंच हे वर्धापन दिन वर्षानुवर्ष सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ते चालू राहील अशा पद्धतीची प्रार्थना मी श्री साईचरणी करतो.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवणं आणि शिंदे आणि भाजपची हुजरेगिरी आणि लाचारी करण्याशिवाय उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी काहीही केलं नाही, खासदार विनायक राऊत यांनी केला घणाघाती आरोप. हिट अँड रनच्या नावाखाली केंद्र शासनानं केलेला कायदा रद्द न केल्यास ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाने स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्याचा दिला इशारा. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील उंबरले गावात साईबाबांचा वार्षिक उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आला साजरा. आणि खासदार विनायक राऊत यांच्या घणाघाती आरोपांवर पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचे मौन, जशास तसे उत्तर कधी देणार याकडे लागलं कार्यकर्त्यांचं लक्ष. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.